मित्रांनो, आपला महाराष्ट्र आणि आपली marathi भाषा विविध वाङ्मय प्रकारांनी समृद्ध झालेली अशी भाषा आहे. त्यामुळे आपण जर marathi असाल आणि आपल्याला जर महाराष्ट्रात आपलं वास्तव्य असेल तर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आपण marathi आहोत आणि आपण महाराष्ट्रात राहत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओत आपण पाहणार आहोत पोवाडा या अस्सल marathi वाङमय प्रकाराची सविस्तर माहिती. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर चला सुरुवात करूया पोवाडा या अस्सल marathi वाङमय प्रकाराची सविस्तर माहिती. पोवाडा हा अस्सल marathi वाङमय प्रकार असून तो तेराव्या शतकात उदयाला आला आणि सतराव्या शतकापर्यंत जोमात राहिला. पोवाडा हा दृश्य श्राव्य प्रकार आहे. पोवाड्याचा उल्लेख कीर्ती काव्यात केला जातो. पोवाडा म्हणजे वीरांच्या पराक्रमांचे, विद्वानांच्या मते बुद्धिमत्तेचे तसेच एखाद्याच्या सामर्थ्य, गुण, कौशल्ये इत्यादी गुणांचे काव्यात्मक वर्णन, प्रशस्ती किंवा स्तुती स्तोत्र म्हणजे पोवाडा. तरीसुद्धा पोवाडा म्हणजे ठासून स्तुती करणे किंवा वीरांच्या पराक्रमाचे स्तुतीपर गेय कवन करणे असे म्हणतात. मी तर म्हणतो की पोवाडा म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील हृदयाचा ठोकाच. तर मित्रांनो, आता पाहूया पोवाड्याची उत्पत्ती कशा प्रकारे झाली. तर पोवाड्याचा सर्वात जुना उल्लेख महिकावतीच्या बखरीत सापडतो. या संदर्भात विका राजवाडे लिहितात की बिंबराजाचा पुत्र केशवदेव याने मोठ्या ऐश्वर्याने बारा वर्षे राज्य केले. त्याने राजपितामह म्हणजेच आसपासच्या सर्व लहान सहान संस्थानिकांना आजा ही पदवी धारण केली व त्या अर्थाचे बडे जावीचे गद्यपद्य पोवाडे रचिले. म्हणजेच सर्वसाधारणपणे शके अकराशेच्या सुमारास अकराशेच्या सुमारास marathi भाषेत पोवाड्यांची उत्पत्ती झाली असावी असे दिसते. विका राजवाडे यांनी पोवाड्याची परंपरा चंपू काव्याशी निगडीत असल्याचे मत संपादित बखरीच्या विवेचनामध्ये व्यक्त केले आहे. तसेच सुरुवातीचे हे पोवाडे गद्य आणि पद्य अशा दोन्ही स्वरूपाचे दिसतात. पोवाडा या शब्दाच्या उत्पत्ती संबंधीचा आणखी एक उल्लेख बाराव्या तेराव्या शतकाच्या सुमारास ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा पाहावयास मिळतो. ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये अनुक्रमे दहाव्या आणि एकशे त्रेसष्टाव्या ओवीमध्ये पवाडा असा शब्द आढळतो. या ठिकाणी पवाडा याचा अर्थ काही ठिकाणी स्तुती तर काही ठिकाणी युद्ध झगडा असा घेतलेला दिसतो. यादवांच्या दरबारी यादव राजांची स्तुती गाण्यासाठी भाट होते. या भाटांचा गायन परंपरेचा परिणाम शिवशाहीतील शाहिरांच्यावर झाला असावा आणि या भाटांच्या संपकाने अज्ञानदास सारख्या शाहिराने आपल्यामध्ये असणाऱ्या सुप्त काव्यशक्तीला मुक्त करून पोवाड्याची परंपरा शिवशाहीमध्ये रुजू केली असावी. अज्ञानदास सारख्या काही कवींनी गुरुस्तुती सारख्या विषयावर क्वचित पोवाड्याची रचना केलेली दिसते. म्हणजेच इसवी सन सोळाशे एकोणसाठच्या पूर्वीस काही प्रमाणात का असेना पण पोवाडा लोकप्रिय झालेला दिसतो. सध्या उपलब्ध असलेल्या सर्व पोवाड्यांपैकी सर्वात जुना आणि पहिला पोवाडा अज्ञानदास यांनी लिहिलेला आहे. या पोवाड्याची सुरुवात आपल्या त्याच विषयी शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा आहे. गुरुला नारायण या नावाने नमन करून केलेली आहे. हा पोवाडा केवळ नाममात्र पद्य आहे, अन्यथा याची उदरचना एकतारी तुणतुण्यावर सहज सुराने गाता येईल अशी गद्याचीच आहे. डावे हाती बिचवा त्याला वाघनख सरजाच्या पंजाला, वरून बारीक झगा त्याला, कंबर रस्ता वेढा केला, पोलाद घातला गळा, फिरंग पट्टा जीव म्हालाप दिला, शिवाजी सरजा बंद सोडून चालला, अशा प्रकारच्या ओळी यामध्ये दिलेल्या आहेत. यानंतरचा दुसरा पोवाडा तुलसीदास यांनी शिवकालीन बारा अनेक राजकीय घटनांवर आधारित रचलेला दिसतो. त्यांनी आपण स्वतः शाहीर आहोत असे स्पष्ट सांगितलेले आहे. त्यानंतर यमाजी हा सुद्धा नारायणाने स्मरण करणारा असून बाजी पासलकर यांच्या जीवनावर पोवाडा रचलेला दिसतो. वर आपण निर्देश केलेले सर्व पोवाडे हे सर्वसाधारणपणे marathi शाहीच्या पूर्वार्धातील आहेत. उत्तरार्धातील पोवाड्यांच्या मध्ये खर्ड्याची लढाईवरील पोवाडा हसन यांनी रचलेला दिसतो. याच विषयावरचे तत्कालीन काळातील आणखी बरेच पोवाडे कवी राणू गुदाजी, कवी बाळा लक्ष्मण, कवी भुजंग आप्पा अशा अनेक शाहिरांनी खर्ड्याची लढाईचे वर्णन केलेले दिसते. आता पाहूया की आधुनिक पोवाडे नेमके कोणत्या स्वरूपात आपल्याला आता आढळतात. विसाव्या शतकात शिवाजी महाराजांसोबतच स्वातंत्र्य चळवळीतील प्रमुख लो लोकनेते आणि तदनंतर सामाजिक चळवळीमध्ये अग्रेसर असणारे समाजसेवक यांचा कार्यगौरव करण्यासाठी अनेक प्रकारचे पोवाडे लिहिले गेले. लोकशाहीर annabhausathe, लोकशाहीर बशीर मोमीन कवठेकर यांनी स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज, आझाद हिंद सेनेचे सुभाषचंद्र बोस, संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रयतेच्या शिक्षणासाठी झटणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावर अनेक प्रकारचे पोवाडे लिहिले आहेत. लोकशाहीर बशीर मोमीन कवठेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर लिहिलेला एक लोकप्रिय पोवाडा आपल्याला अशा प्रकारे म्हणता येईल की भीमरायाने मोलाचा संदेश दिला, आम्हीही स्वीकारली पंचशिला, त्या भीमाच्या रूपाने एक सूर्य उगविला, जीवनातला अंधार पार निघूनच गेला. दलितांना नव्हती पाणी, दलितांना नव्हती वाणी, माणूस एक असोनी जवळी ना घेती कोणी, परी ह्या भीमाने एक चमत्कारच केला. अशा प्रकारच्या ओळी आपल्याला यामध्ये आढळतात. मित्रांनो, पोवाड्याबद्दल अधिक विस्तृत माहिती जर आपण जाणून घ्यायची म्हटली तर पोवाडा शौर्याची marathi kavita म्हणूनही ओळखली जाईल. तर मुळात दलित समाजाने गायलेली बालगीतांची एक शैली शिवाजी महाराजांना प्रेरणा देणारी होती, कारण त्यांनी युद्धे केली आणि आज संभाजी आंबेडकरवादी मार्क्सवादी विचारसरणीचा प्रसार करण्यासाठी त्याचा वापर करतात. पोवाडा हा marathi साहित्यातील एक प्रसिद्ध प्रकार आहेच. हा बालगीतांचा एक प्रकार आहे जो मूळतः गोंधल म्हणजे गोंधिया जातीच्या सदस्यांनी गायला आहे, जो दलित समुदाय आहे. शिवाजीनंतर सर्व जातींनी ते स्वीकारले. पोवाडे बालगीत युद्धांवर केंद्रित होते. गायकांनी वेगवेगळ्या लढायांचे अतिशय ज्वलंत चित्र रेखाटले. या शैलीचा उगम त्या काळात झाला असावा जेव्हा आंतरजातीय लढाया आणि आक्रमणकर्त्यांनी त्यांचे हल्ले सामान्य होते आणि आपल्या संरक्षकाला त्यांच्या सर्व शक्तीनिशी लढण्यासाठी प्रेरित करणे हे कवीचे बंधनकारक कर्तव्य बनले होते. पण महात्मा फुले यांनी जनजागृतीसाठी पोवाड्यांचा वापर केला. स्वातंत्र्य लढ्यादरम्यान पोवाडे हे राष्ट्रीय चळवळीची आणि स्वातंत्र्यानंतर लोकचळवळीची गाणी बनली. जुन्या पोवाड्यात मराठीत पोवाड्याचा अर्थ गौरव करणे असा होतो. पोवाडा गाणाऱ्यांना मराठीत शाहीर असे म्हणतात. शाहीर हा शब्द marathi संस्कृती इतकाच फार जुना आहे. शाहिरी साहित्याने marathi कवितेचा उगम झाला असे म्हटले जाते. पोवाडा हा समकालीन मराठा इतिहासाचा एक विश्वासार्ह इतिहासकार मानला जातो. पोवाड्याचा इतिहास सतराव्या शतकापासून सुरू होतो, पण यादव काळात शिवाजींच्या अभिषेकापूर्वी ज्ञानेश्वरीत गायली जाणारी भक्तिगीतेही पोवाड्याचेच एक रूप होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी हा पोवाड्याचा सुवर्ण काळ म्हटला जातो. या काळात क्लासिक पोवाडा उदयास आला. शाहिरी साहित्याचा उगम शिवाजी महाराजांच्या काळात झाला. पहिला पोवाडा अफजल खानाचा वध म्हणजेच अफजल खानाचा वध अग्निदासने सोळाशे एकोणसाठमध्ये गायला होता. या पोवाड्यात शिवाजीने अफजल खानाच्या वधाचे वर्णन केले आहे आणि महाराष्ट्राच्या राजपत्रात याचा उल्लेखसुद्धा आपल्याला आढळतो. दुसरा महत्त्वाचा पोवाडा तानाजी मालुसरे यांनी सिंहगड किल्ला ताब्यात घेण्याचा होता. हे तुलसीदासांनी प्रथम गायलेले होते. यमजी भास्कर यांनी गायलेला बाजी पासलकर यांचा पोवाडाही तेवढाच महत्त्वाचा आहे. शिवाजी अवतारी पुरुष, शिवप्रतिज्ञा, प्रतापगडाचा रणसंग्राम, शाहिस्तेखानाचा प्रभाव, शिवाजी महाराज पोवाडा, छत्रपती राजमाता जिजाबाई, शिवरायांचे पुण्यस्मरण, सिंहगड शिवराज्याभिषेक, शिवराज्याभिषेक, शिवराज्याभिषेक शिवराज्याभिषेक असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे शिवाजी महाराज पोवाडा असे अनेक अनेक शिवरायांना केंद्रस्थानी ठेवून पोवाडे झालेले आहेत. गामी शिवाजी, शिवसंभव, शिवकाव्य इत्यादी असे भरपूर प्रकारचे नावं आपल्याला सांगता येतील. पेशवाई काळात म्हणजेच सतराशे बासष्ट ते अठराशे बारा राम जोशी हे पोवाडे गायक होते. अनन फडी सतराशे चौवेचाळीस ते अठराशे एकोणावीस, होनाजी बाळा सतराशे चौपन्न ते अठराशे चौवेचाळीस या काळात होते आणि प्रभाकर सतराशे एकोणसत्तर ते अठराशे त्रेचाळीस या काळात हे पोवाड्यांचे इतर प्रमुख आणि विपुल असे गायक होते. पुढे हा कलाप्रकार लुप्त होत गेला, पण पोवाड्यांनी एक उत्कृष्ट marathi लोककला म्हणून marathi साहित्याला चालना देण्यात मोलाची भूमिका बजावली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला आणि अठराशे एकोणसत्तरमध्ये प्रथमच पुण्यात शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. त्यांनी समाधीची दुरुस्ती करून घेतली आणि त्यांचे पहिले पुस्तक अ बॅलड ऑन शिवाजी हे ब्रिटिशांनी नोंदवले. पोवाडे हा इतिहासाचा एक महत्त्वाचा स्रोत असल्याचे फुले यांना जाणवले. हे गीत आणि kavita दोन्ही असल्यामुळे पोवाडा मनोरंजनासोबतच जनजागृतीचेही साधन बनू शकतो. फुले यांनी अशिक्षित जनतेला शिवरायांच्या कारनाम्यांची ओळख करून दिली. त्यांनी केवळ व्यक्तिकेंद्रित पोवाडे लिहिले नाहीत, त्यांनी त्यांचा उपयोग बोधकथा म्हणून सुद्धा केला. लोकांना शिवाजींचे महात्म्य समजावे आणि त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी यासाठी त्यांनी सोपी सोपी अशीच भाषा वापरली. पुढे ब्रिटिश रा राजवटीला विरोध करण्यासाठी अनेक पोवाडे लिहिले गेले, पण आश्चर्य वाटते की पोवाड्यांचे संकलन आणि जतन ब्रिटिशांनीच केले. याचे उत्तम उदाहरण म्हणजे हॅरी अबुर्थनॉट ॲकवर्थ यांनी शंकर तुकाराम शाळीग्राम यांच्या समवेत सुमारे साठ पोवाडे गोळा केले आणि अठराशे एक्क्याण्णवमध्ये इतिहास प्रसिद्ध पुरुषांची वा स्त्रींचे पोवाडा या शीर्षकाखाली प्रकाशित केले. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये ॲकवर्थ यांचे बॅलड ऑफ मराठा हे पुस्तक प्रकाशित झाले. इंग्रजांनी शाहू महाराजांच्या काळातील पाच ते सहा पोवाडे, पेशवाई काळातील एकशे पन्नास आणि ब्रिटिशकालीन एकशे पन्नास पोवाडे काढलेले आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत इंग्रजांनी एक हजाराहून अधिक पोवाडे गोळा करून संकलित केले होते. अनेक शाहिरांची नावे सापडू शकली नाहीत. डॉक्टर एस पी गोस्वामी यांनी राव बर्वे ज्ञानप्रकाश यांचे काही जुने पोवाडे प्रकाशित केले. हे पोवाडे म्हणजे ब्रिटिश राजवटीच्या विरोधात संताप व्यक्त करणारे होते. यशवंत नरसिंह केळकर यांनी पोवाड्यांचे तीन खंड प्रकाशित केले, ज्यामुळे या प्राचीन कलाप्रकाराचे जतन करण्यात मदत झाली. गोंध्यांनी महाराष्ट्राचा इतिहास जपला तर पोवाड्याच्या प्रकाशनाने ही गायन परंपरा नामशेष होण्यापासून वाचवली. शाहिरी साहित्यातून श्रीपाद महादेव वर्दे, म वि धोंड आणि इतर अनेक महान लेखक घडले. वर्दे यांनी अनेक प्रसिद्ध पोवाडे गोळा केले आणि ते विविधद्वार या नावाने प्रकाशित केले. त्यांनी marathi कवितांचा उषाकाल किंवा marathi साहित्य हे पुस्तकही लिहिले. एम व्ही सहस्त्रबुद्धे यांचा marathi शाहिरी वाङ्मय एकोणीसशे पन्नासच्या दशकात मुंबई marathi संघाने प्रकाशित केला होता. या सर्व लेखकांनी पोवाड्यांचा साहित्य इतिहासाचे संकलन व प्रकाशन करून मोठी सेवा केली. एकोणीसशे छप्पनच्या संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाने अमर शेख, annabhau साठे आणि गव्हाणकर या शाहिरांना जन्म दिला, जे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे होते. सरकारच्या कारभारातील त्रुटी आणि धोरणे उघड करण्यासाठी त्यांनी पोवाड्यांचा वापर केला. हे वेगळ्या प्रकारचे पोवाडे होते आणि त्यांचा उपयोग सरकारच्या विरोधात आंदोलन उभारण्यासाठी केला जात होता. हे पोवाडे धार्मिक नव्हते किंवा राजे किंवा महाराजांना पेन गायले जात नव्हते. त्यांनी जनतेच्या मागण्या मांडल्या. ते कामगारांच्या समस्यांबद्दल बोलले, ते दुष्काळाबद्दल बोलले, त्यांनी गरिबांना आवाज दिला. शाहीर आता सामाजिक समस्यांबद्दल, शोषण, अन्याय आणि अत्याचारांबद्दल बोलत होते. हे पोवाडे इतिहास नोंदवत नव्हते, ते राज्यकर्त्यांना जनतेच्या समस्या सांगत होते. त्यामुळे पोवाड्यांना नवा आयाम मिळाला. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात विलास घोंगरे आणि गो संभाजी भगत यांनी annabhau साठे आणि अमर शेख यांची परंपरा पुढे नेली. पोवाडा हा डाव्या चळवळींचा आवाज बनला. कामगार, शेतकऱ्यांचे प्रश्न, दुःख हे पोवाड्यांचे विषय झाले. आज संभाजी साम्राज्यवादी शक्ती, धार्मिक सांप्रदायिक कट्टरता आणि जाती व्यवस्थेवर हल्ला करणारे पोवाडे गातात आणि आंबेडकरी मार्क्सवादी विचारसरणीचा प्रसार करण्यासाठी आणि लोकांच्या सांस्कृतिक ऐक्यासाठी आज ते महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोकशाहीर आहेत. पोवाड्यांवर आधारित भीमनगर मोहल्ला येथील शिवाजी अंडरग्राऊंड या नाटकाचे तीनशेहून अधिक शो झाले आहेत. मित्रांनो, ही अत्यंत दुर्मिळ अशी संकलित माहिती आपल्यापर्यंत मी पोहोचवली. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र जरूर लिहा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सुद्धा नक्कीच कळवा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.